स्वर्गीय आमदार भारत भालके फाउंडेशनच्या वतीने पंढरपूर येथील रेल्वे मैदानावर राज्यस्तरीय भारत कृषी महोत्सव या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले दिनांक तेवीस ते सव्वीस फेब्रुवारी अशा चार दिवस चालणाऱ्या या कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या हस्ते झाले श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या उद्घाटन समारंभाला उद्घाटन आरोग्यमंत्री तानाजी सावंत सहकार शिरोमणी कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे आमदार यशवंत माने शेतकरी कामगार पक्षाचे बाबाराजे देशमुख विठ्ठल हॉस्पिटलचे चेअरमन युवराज पाटील शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत शिवसेना सोलापूर जिल्हा प्रमुख अमोल शिंदे भैरवनाथ उद्योग समूहाचे अनिल सावंत राष्ट्रवादीचे गणेश पाटील आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते सुरुवातीला आमदार भारत भालके यांच्या प्रतिमेचा आणि श्री विठ्ठल प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले आणि दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली कार्यक्रमाचे संयोजक भगीरथ भालके यांनी आपल्या प्रास्ताविकातून कृषी प्रदर्शनाचा हेतू विषद केला कैलासवासी आमदार भारत भालके कायम शेतकऱ्यांचा विचार केला आणि संपूर्ण शेतकऱ्यांच्या हितासाठी खर्ची घातली त्यामुळे त्यांच्या विचारांचा पायक म्हणून आपणही शेतकऱ्यांसाठी काम केलं पाहिजे म्हणून हे कृषी प्रदर्शन आयोजित केले असे भगीरथ यांनी माहिती देताना सांगितले त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी देखील आपले मनोगत व्यक्त करताना भगीरथ भालके यांनी आयोजित केलेल्या या कृषी प्रदर्शनाचे कौतुक केले ज्येष्ठ नेत्यांनी त्यांना मार्गदर्शन केले तर सहकार्याने शुभेच्छा देतानाच काही प्रेमाचे सल्ले देखील दिले कार्यक्रमाचे उद्घाटन आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी आपल्या भाषणात नानांच्या आठवणींना उजाळा दिला नानांचे आणि माझे खूप चांगले संबंध होते आम्ही नेहमी भेटत होतो नानांना आपल्या मतदारसंघातील प्रश्नांची चांगली जाण होती त्यामुळे ते भेटल्यानंतर नेहमी ह्याच विषयावर बोलायचे विठ्ठल कारखाना हा तर नानांच्या जिवाळ्याचा विषय होता त्यामुळे भगीरथ दादांनी आता एक पाऊल पुढे टाकावे सावंत कुटुंब पूर्णपणे भालके यांच्यासोबत खंबीरपणे उभे राहील अशी काही माहिती दिली त्याचबरोबर मंचावर काही आमदार तर काही भावी आमदार उपस्थित होते असा उल्लेख करून भगीरथ भालके आणि बाबाराजे देशमुख यांच्या संभाव्य उमेदवारीचे देखील संकेत दिले आपल्या अध्यक्षा मनोगतात परायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी देखील भगीरथ भालके यांना शुभेच्छा देऊन यापुढे काम करत राहा तुम्हाला यश नक्की मिळेल असे आशीर्वाद दिले उद्घाटन कार्यक्रमानंतर जनावरांचे प्रदर्शन व स्पर्धा आणि विविध कार्यक्रमाने कृषी प्रदर्शनाला सुरुवात झाली असून हे प्रदर्शन सव्वीस फेब्रुवारी पर्यंत सुरू राहणार आहे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्वर्गीय भारत नाना भालके फाउंडेशनच्या आणि विठ्ठल परिवाराच्या सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले भारत खुशी महोत्सवाचे उद्घाटन व आपल्या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय आरोग्य मंत्री नामदार डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब मंचावर उपस्थित आपल्या परिवाराचे मार्गदर्शक कल्याणरावजी काळे साहेब सन्माननीय शिवाजीरावजी सावंत साहेब आमचे सहकारी मार्गदर्शक मित्र बाबासाहेबजी देशमुख आदरणीय युवराज दादा आदरणीय गणेश दादा आमचे मार्गदर्शक मित्र अमोल बापू शिंदे आबा पवार माझे चुलते आदरणीय चंद्रकांत बापू उपस्थित अनिल दादा सावंत पंढरपूर नगरपालिकेचे सर्व उपस्थित सन्माननीय ग्रामीण भागातले सर्व सन्माननीय पदाधिकारी आदरणीय नानांच्या खांद्याला खांदा लावून ज्या वडीलधाऱ्यांनी त्या ठिकाणी काम केलं ते सर्व सन्माननीय वडिनधारी विविध संस्थांचे पदाधिकारी या कृषी महोत्सवाच्या निमित्तानं उपस्थित अॅग्रिकल्चर इंडस्ट्रियल ऑटोमोबाइल्स डेअरी एक्सपो कॅटल एक्सपो मधील सर्व उपस्थित राहिलेल्या कंपन्या त्यांचे सर्व अधिकारी उपस्थित सन्माननीय पत्रकार बंधू आणि उपस्थित तरुण सहकारी मित्रांनो आपल्या या भागातल्या शेतकऱ्याला आपण काहीतरी देणं लागतो दोन हजार नऊ ला ज्यावेळी आपल्या महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघांच्या पुनर्रचना झाल्या त्यावेळी आपल्या पंढरपूर तालुक्याच्या चार मतदारसंघात साहेब विभागणी झाली काही बाग पंढरपूर मंगळवेढा काही बाग मा काही बाग मोहळ आणि काही बाग सांगोल्याला त्या ठिकाणी पहिल्यांदा देवभूमी असणार हे पंढरपूर आणि संत भूमी असणार मंगळवेडा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व शेतकऱ्याचा पोरगा म्हणून त्या ठिकाणी इथल्या तमाम उपस्थित असणाऱ्या वडीलधारी पदाधिकारी मायबाप जनतेनी आदरण्या नानांच्या वरती त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी सेवक म्हणून जबाबदारी स्वीकारल्यानंतर इथल्या शेतकऱ्यांना इथल्या जनतेला त्या ठिकाणी आधार आणि धीर देण्याचं काम शेवटच्या श्वासापर्यंत त्या ठिकाणी नानांनी पार पडलं मग ह्या भागात साहेब उजनी असेल भाटगरच तेल तू हेड पाणी त्या ठिकाणी गेलं पाहिजे आमच्या शेवटच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेतून कायम त्या ठिकाणी त्यांचे प्रयत्न राहिलेले त्याचबरोबर शेतीचं पाणी असेल शेतकऱ्याला पाणी आणि विजेचे जर त्या ठिकाणी अडचण सोडवल्यानंतर शेतकरी आपला काबाड कष्ट करणारा हा शेतकरी आहे आणि म्हणून जास्तीचं उत्पन्न त्या ठिकाणी घेऊ शकतो म्हणून एखादा शेतकऱ्याच्या डीपी जळाल्यानंतर त्याला बांधावरती त्या ठिकाणी पोच करण्याची जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी ते त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत पार पाडली आणि म्हणून शेतीविषयक असेल शेतीला जोडधंदा म्हणून आज प्रत्येक आपल्या भागातला पंढरपूर असेल मंगळवेडा असेल किंवा या जिल्ह्यातला अनेक त्या ठिकाणी शेतकरी असतील माय भगिनी असेल त्या ठिकाणी जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसायाकडे आपण वळतोय शेतीला पूर्वक असा जोडधंदा म्हणून त्या ठिकाणी आपण दुग्ध व्यवसायाकडे वळत असताना त्यातलं ज्ञान या ठिकाणी या प्रदर्शनाच्या या महोत्सवाच्या माध्यमातून मिळावं कमीत कमी क्षेत्रामध्ये कमीत कमी दिवसात आपण त्या ठिकाणी कमीत कमी पाण्यामध्ये जास्तीचं उत्पादन कसं घेऊ शकतो त्या ठिकाणी दुग्ध व्यवसायामध्ये जास्तीचं उत्पादन कसं घेऊ शकतो यासाठी चर्चा सत्र असतील किंवा ज्ञान देण्याचं काम भूमिका या भारत महोत्सवाच्या माध्यमातून साहेब आम्ही आयोजित केलेला आहे आणि म्हणून या इथल्या शेतकऱ्यांच्या साठी ज्यांनी नाना निकारण साहेब आपल्याला माहित आहे त्यांच्या प्रयत्नाला त्या ठिकाणी आपण नेहमी साक्षीदार त्या गोष्टीसाठी राहिलेला आहे त्या मंगळच्या मायबाप जनतेच्या पिण्याच्या पाण्याचा कारण तिथली भगिनी दोन दोन तीन तीन किलोमीटर साहेब पिण्याच्या पाण्यासाठी त्यांना जावं लागत होतं गोशे प्रादेशिक पाणी पुरवठा पूर्ण करून त्या माता भगिनीच्या डोक्यावरचा हंडा उतरण्याचं पुण्याचं काम नानानी त्यांच्या जीवनामध्ये केलं आणि म्हणून पस्तीस गावच्या पाण्याच्या बाबतीत देखील साहेब पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भाचा अनुशेष जोपर्यंत भरून निघत नाही त्या ठिकाणी मराठवाडा आणि विदर्भाचा तोपर्यंत पश्चिम महाराष्ट्रात कुठलीही दोन हजार चौदा ला अथक प्रयत्नातून आपण त्या सगळ्या गोष्टीचे साक्षीदार आहेत राज्यपालाकडून राज विशेष बाब म्हणून पस्तीस गावचे त्या काळी विशेष मंजुरी म्हणून त्या ठिकाणी नानानी पार पाडली आणि तो साहेब अंतिम टप्प्यात आहे मुख्यमंत्री महोदयांच्या टेबलला त्या ठिकाणी मंजुरीसाठी आमच्या पस्तीस गावचा पाण्याचा प्रश्न आहे साहेब आपण मुख्यमंत्री साहेबांचे विश्वासू विश्वास आम्हाला आपल्या माध्यमातून साहेब मुख्यमंत्री साहेबांना साकडे घालायचं आहे की तो पस्तीस गावच्या पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी पूर्ण झाल्यानंतर जे नानाने तिथल्या जनतेला साहेब शब्द दिला होता की भले आपण दुष्काळात जन्मलो असलो तरी दुष्काळात मरायचं नाही म्हणून शेवटच्या श्वासापर्यंत साहेब त्या गोष्टीसाठी प्रयत्न केला होता आणि त्यांचा अधुर राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी त्यांच्या रक्ताचा विचाराचा वारसदार म्हणून या वडीलधारी मायबाप जनतेचा आशीर्वाद घेऊन साहेब आम्ही त्या ठिकाणी पार पाडणार आहे त्यासाठी आपला आशीर्वाद सहकारी पाठिंब्याची साहेब आम्हाला त्या ठिकाणी गरज आहे या पंढरपूर भागातल्या मग साहेब आमच्या शहरातला कॅरिडोर सारखा प्रश्न कारण पंढरपूर शहरातले आमचे नागरिक कॅरिडॉरला त्या ठिकाणी विरोध साहेब नाही परंतु एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये गेलेली घरं असतील दुकानांना साहेब एकोणचाळीस वर्षा नंतर देखील त्यांना न्याय मिळाला नाही आणि म्हणून जर कॅरिडॉर सारखा प्रयत्न करून शेतक आमच्या तिथल्या सर्वसामान्य नागरिकांची घरं दुकानं साहेब उद्ध्वस्त होत असतील तर त्या ठिकाणी आमचा नवीन गोष्टीला सुधारणेला कोणताच त्या ठिकाणी पंढरपूरकरांचा कधी विरोध नाही परंतु नुकसान आणि त्या ठिकाणी त्यांना त्रास न होता तिथली सुविधा पुरवाव्यात साहेब आपण त्यामध्ये लक्ष घालण्याची आपण साहेब गरज आहे इथल्या भाटकरच्या आणि आमच्या उजनीवरच्या शेतकऱ्यांच्या साठी साहेब कारण पाण्याची पातळी आम्हाला पाणी उजनी मधलं पाणी कमी असल्यामुळे आज फेब्रुवारी संपत आला मार्च मध्ये आपल्याला तिथल्या भाटकरवरच्या उजनीवरच्या कॅनलवरची जी गाव आहेत त्यांना पाण्याची गरज आहे आणि म्हणून त्या नियोजनाच्या बाबतीत साहेब आपण भले आरोग्य मंत्री आहात या राज्यातल्या तमाम गोरगरिबांच्या आरोग्याची काळजी घेत असताना इथला शेतकरी इथला सर्वसामान्य केंद्रबिंदू मानून साहेब आपण आपल्या जीवनामध्ये काम केलेला आहे आणि म्हणून आपल्या हातून त्या ठिकाणी इथल्या शेतकऱ्यांच्या बाबतीत सर्वसामान्यांच्या बाबतीत आपण जो पाहिजे तो निर्णय त्या ठिकाणी घेण्याची भूमिका आपण दाखवलेली आहे आणि तीच भूमिका उद्याच्या चा ठिकाणी घ्यावी कारण साहेब हा आमचा परिवार स्वाभिमानी आणि त्या ठिकाणी सर्वांना सोबत घेऊन जात पात गट गटाच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी एकत्रित गुण्या गोविंदानं नांदणारा हा परिवार आहे आणि या परिवाराच्या पाठीशी साहेब तुमच्या आशीर्वादाची तुमच्या पाठिंब्याची थाप त्या ठिकाणी पाठीवरती असल्यानंतर काम करण्यासाठी इथल्या संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या साहेब गरज आहे आपण या त्या ठिकाणी साहेब दोन दिवसामध्ये आम्हाला हा वेळ देऊन आपला बहुमल्य असा वेळ या भारत कृषी महोत्सवाच्या उद्घाटनासाठी कारण हे पहिलं साहेब राज्यस्तरीय या ठिकाणी कृषी असेल डेअरी पशु पक्षी प्रदर्शन देखील के आयोजित केलेलं आहे ज्यामध्ये अनेक नामवंत अग्रिकल्चर इंडस्ट्रील ऑटोमोबाईल डेअरी एक्सपोच्या कंपन्या आज यामध्ये सहभागी झालेल्या आहेत यामध्ये आपण विविध दुग्ध व्यवसायावरती चर्चासत्र असेल ऊस पीक असेल डाळी द्राक्षावरती चर्चासत्राचं त्या ठिकाणी प्रयोजन केलेलं आहे त्याचबरोबर महिला माता भगिनींना देखील या कृषी महोत्सवाचा लाभ घेता यावा म्हणून त्यांच्यासाठी हळजी कुंप असेल किंवा खेळ पैठणीच्या माध्यमातून त्या माता भगिनी देखील शेती असेल डेअरीच्या भागात पार पाडावी म्हणून त्या देखील कार्यक्रमाचं आयोजन आपण त्या दरम्यान केलेलं आहे म्हणून या कृषी महोत्सवात आपण सर्व शेतकरी वडीलधारी बंधू भगिनी सहभागी व्हावं ही विनंती मी या निमित्तानं करतो आणि आदरणीय नामदार तानाजीराव सावंत साहेबांचं मनापासून अंत्यकरणापासून त्या ठिकाणी आभार व्यक्त करून आपला बहुमल्य वेळ आणि आशीर्वाद देण्यासाठी आपण त्या ठिकाणी या भारत कृषी महोत्सवामध्ये उद्घाटक म्हणून साहेब आला त्याबद्दल अंतकरणपूर्वक मनापासून आपल्या आपलं आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून साहेब आभार व्यक्त करतो आणि मी माझं मनोगत थांबवतो धन्यवाद